मराठा आंदोलनाचे सर्वेसर्वा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या पाच महिन्यापासून सतत उपोषण असो अथवा साखळी आंदोलन अशा वेगवेगळ्या प्रकारे मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सरकारसमोर प्रखरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्यांच्या या मागणीसाठी आणि मराठा तरुणांच्या भविष्यासाठी सरकारने दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजासाठी देण्याचा निर्णय केलेला होता. तरीही मात्र मनोज जरांगे पाटलांनी सगळे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी त्वरित करावी यासाठी आरक्षण मिळाल्यानंतरही पुन्हा उपोषणाला ठाम राहिले व बीडमध्ये त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर अपवादात्मक टीका आणि अपशब्द वापरले. त्या प्रकरणी आता राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये येऊन त्यांनी मनोज जरांगे पाटलांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे व त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या अपवादात्मक वक्तव्यावर आमदार आशिष शेलार यांनी राज्य सरकारकडे त्यांच्या आंदोलनाची एस टी आय चौकशी करण्याची मागणी केलेली होती व त्यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जरांगेंच्या आंदोलनाची एस टी आय चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर दुसरीकडे त्यांच्या सवंगड्यांनी मनोज जरांगे पाटलांवर गंभीर आरोप केलेले आहेत. जरांगे पाटील हे समाजातील सर्वसामान्य तरुण युवकांना हाताशी धरून राजकारण करत आहेत अशी टीका यावेळी त्यांच्या समर्थकांनी केलेली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांचे सुरू असलेल्या आंदोलनाला वेगळे वळण लागणार का हे पाहणे योग्य ठरणार आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.